आंबेगाव कात्रज परिसरात महापालिका विरोधात श्राद्ध आंदोलन. राजमाता भुयारी मार्गाचे काम तब्बल दोन वर्षे प्रलंबित ठेवणाऱ्या N H A I P W D व नियोजनशून्य सिमेंट रस्त्यांचे काम करून नागरिकांना वेठीस धरणाऱ्या महापालिका विरोधात श्राद्ध आंदोलन जनहित विकास मंच अध्यक्ष सुधीर कोंढरे व नगरसेविका स्मिताताई कोंढरे यांच्या वतीने करण्यात आले. दिनांक दोन ऑक्टोबर महात्मा गांधी आणि लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीच्या निमित्ताने महापालिकेच्या विरोधात शांततेच्या मार्गाने निषेध म्हणून सर्व पितरी अमावस्येच्या मुहूर्तावर राजमाता भुयारी मार्ग येथे पालिकेचा निषेध म्हणून पिंडदान व फुले वाहून श्राद्ध आंदोलन करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्या स्वाती पोकळे, सुवर्णाताई सावर्डे आदींसह परिसरातील नागरिक, सर्व रहिवासी सोसायटीतील नागरिक, सभासद, चेअरमन मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना जनहित विकास मंचचे अध्यक्ष सुधीर कोंढरे म्हणाले, आम्ही आता वाहतूक कोंडी विरोधात शांततेच्या मार्गाने आंदोलन करत आहोत. या भागामध्ये अनेक शिक्षण संस्था व I T मधील कर्मचारी राहत आहेत. जांभूळवाडी, कोळेवाडी, आंबेगाव बुद्रुक, दत्तनगर, आंबेगाव खुर्द या परिसराला जोडणारा हा एकमेव रस्ता आहे. या आंदोलनाची पालिकेने दखल घेऊन यावर त्वरित उपाययोजना करावी व नागरिकांना वाहतूक कोंडीतून मुक्त करावे. तसे झाले नाही तर नागरिकांच्या मोठ्या रोषाला पालिका प्रशासनाला सामोरे जावे लागेल. यापेक्षाही आम्ही आंदोलनाची धार तीव्र करू असा इशारा देखील त्यांनी पालिका प्रशासनाला दिला आहे.
आज या ठिकाणी श्राद्ध आंदोलन शांततेत आपण सगळे पार पडत आहोत. राजमाता भुयारी मार्गाचा जो रोड आहे त्याच्यामुळे अनेक वर्ष ह्याचं काम प्रलंबित आहे. बजेट मिळून देखील प्रशासन ह्या ठिकाणी आज लक्ष घालत नाही. परिसरातील आमच्या नागरिकांना, जांभूळवाडी रोड परिसर असेल, जांभूळवाडी गाव असेल, कोळवाडी असेल, दत्तनगर भागातील सगळ्या नागरिकांना असेल, विद्यापीठमधील नागरिक असेल, सगळ्यांना वारंवार आज या ठिकाणी ट्रॅफिकच्या प्रश्नाला सामोरं जावं लागत आहे. त्यामध्ये नोकरदार वर्ग असेल, विद्यार्थी असतील, ज्येष्ठ नागरिक असेल, दोन दोन तास आज या ठिकाणी ट्रॅफिकमध्ये अडकल्यामुळं मानसिक त्रास तर होतच आहे, वेळ सुद्धा वायाला जात आहे आणि त्याबरोबर प्रदूषण देखील होत आहे. आम्ही महानगरपालिकेचे प्रशासन अधिकारी असो किंवा पी डब्ल्यूचे अधिकारी असो किंवा नॅशनल हायवेचे अधिकारी असो, वारंवार भेट देऊन फॉलोअप ठेवून देखील त्यांनी आज या ठिकाणी कुठलीच कामं केलेली नाही आहेत. आम्ही समजत होतो हे प्रशासन झोपलेलं आहे, पण हे प्रशासन झोपलेलं नसून मृत पावलेलं आहे आणि त्यासाठी आम्ही आज या ठिकाणी श्राद्ध आंदोलन केलेलं आहे.
आज राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंती तसेच लाल बहादूर शे शास्त्री जयंती यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आज या राजमाता भुयारी मार्गाच्या गेले दोन वर्ष प्रलंबित असलेला प्रश्न मार्गी लागावा म्हणून शांततेच्या मार्गाने आज या ठिकाणी आंदोलनाचा आम्ही दत्तनगर आणि दत्तनगर परिसरातील सर्व नागरिक बंधू भगिनींच्या वतीनं या ठिकाणी आंदोलन केलं. असणारा तो राजमाता भुयारी मार्गापासून जाणारा जो रस्ता त्रिमूर्ती चौकाकडे, तोही अतिशय नियोजन सुंदर रस्ता झालेला आहे. ज्यावेळेस माझी पत्नी या पाच वर्ष लोकप्रतिनिधी होती, महापालिकेने पावसाळ्यामध्ये आम्हाला कुठल्याही प्रकारची कामं करून दिलेले नाही. जाण्या येण्यासाठी या भागाला फक्त हा एकच रस्ता आहे. या भागामध्ये जवळजवळ दोन ते तीन लाख पब्लिक या भागामध्ये राहतात आणि या छोट्याशा अंडरपास भुयारी मार्गातून जातात. उद्या पावसाळ्यामध्ये सुद्धा अगदी नियोजन शून्य असणारा हा रस्ता चालू केला आणि त्याच्यामुळे या भागातील लहान मुलं असतील किंवा महिला भगिनी असतील, पुरुष मंडळी असतील, मुलांना शाळेत जाण्यास लागतं, महिलांना कामासाठी, पुरुषांना कामासाठी जायला लागतं, परंतु आपला अक्षरशः जीव मुठीत घेऊन जाण्या जायला लागतं या ठिकाणावरतून. आपण तसं जर पाहिला तर नवले ब्रिजपासून कात्रज आणि कात्रजपासून बोगदा हा मृत्यूचा सापळा बनलेला आहे. प्रशासन अक्षरशः मेलेलं आहे, म्हणून आज त्यांची श्राद्ध घालण्याची वेळ आमच्यावरती आलेली आहे.
आता प्रशासन पाहतंय, प्रशासनाच्या मध्ये एक ट्रॅव्हल्स ठोकली होती दगडांना, आठ ते दहा जण गंभीर जखमी झाली होती.
जर महापालिकेने या आंदोलनाची दखल घेतली नाही तर भविष्य काळामध्ये, पुढच्या काळामध्ये हेच आंदोलन तीव्र पद्धतीने केले जाईल आणि त्याची दखल नाही घेतली तर जो होणारा याच्यातून उद्भवणारा त्रास आहे तो महानगरपालिकेला सहन करावा लागेल, एवढंच या निमित्ताने सांगतो.
तिथे एखादा मयत व्हावा म्हणजे प्रशासनाला समाधान होईल का? म्हणजे तिथल्या उड्डाण पुलाचं उड्डाण पुलाचं उद्घाटन करतील का? मला वाटतं तिथे जर अशी काय घटना घडू नये, पण जर घडली तर प्रशासनाच्या अधिकारावरती तिथे
आणि या आंदोलनाच्या निमित्त या परिसरातील या परिसरात बर बऱ्याच नागरिक बंधू भगिनींनी सहभाग घेतला, त्यांचा मी मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि धन्यवाद देतो.
जानकर साहेब.
गेले दोन तीन वर्ष झाले एन एच I असेल आणि पी डब्ल्यू डी असेल, तसेच पुणे महानगरपालिका असेल, त्यांच्या माध्यमातून जे नियोजन शून्य कामं झाली आणि राजमाता भुयारी मार्गाच्या ठिकाणी जे नेहमी ट्रॅफिक जॅम होतं आणि इथल्या नागरिकांना ट्रॅफिक जॅमला सामोरं जावं लागतं, या नियोजन शून्य कामाचा पी डब्ल्यू डीचा, एन एच आयचा आणि पुणे महानगरपालिकेचा निषेध करण्याकरता इथे आज श्राद्ध आंदोलन करण्यात येत आहे. याच्यामध्ये आपल्या भागाच्या नगरसेविका स्मिताताई कोंढरे असतील, सुधीरभाऊ कोंढरे असतील, आंबेगावमधील सर्व नागरिक असतील, पक्षाचे सर्व पदाधिकारी, आम्ही या नियोजन शून्य कामाचा निषेध करतो आहोत. या पुणे महानगरपालिकेचं करायचं काय? जवाब दो, जवाब दो, महानगरपालिका जवाब.